सोलापूर जिल्हा म्हणजे खरं तर काँग्रेसचा बालेकिल्ला. एकोणीसशे बावन्न साली सोलापूर या मतदारसंघाची निर्मिती झाली. दोन हजार चौदाला जेव्हा देशभरात मोदींची लाट होती तेव्हा सोलापूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या हातातून निसटला. दोन हजार एकोणीसला त्याची पुनरावृत्ती झाली आणि आता दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस त्यांना आलेली मरगळ झटकून पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. पण त्यांच्या विरोधात भाजपचं तगडं आव्हान आहे, कारण भाजपनं एकदा मतदारसंघ ताब्यात घेतला की तो सोडत नाही आणि यंदा भाजपकडून सोलापूर लढण्यासाठी एक नाही तर तीन तीन जणांची नावं चर्चेत आहेत. सोलापूर लोकसभामध्ये नेमकं काय होणार? भाजपची हॅट्रिक होणार की प्रणिती शिंदे वचपा काढणार? जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. पण त्याआधी TOD मराठीचं YouTube channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे राजकारणातली बित्तंबातमी तुमच्यापर्यंत थेट पोहोचेल. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी लाट होती तेव्हा काँग्रेसची देशभरात वाताहत झाली. काँग्रेसच्या अनेक दिग्गज मान्यवर नेत्यांना पराभवाची चव चाखावी लागली. यात नंबर होता तो सोलापूर लोकसभा मतदारसंघातले सुशीलकुमार शिंदे यांचाही. सुशीलकुमार शिंदे हे खरं तर काँग्रेसचे अत्यंत जुने जाणते नेते. गांधी परिवाराशी देखील त्यांची जवळीक होती. केंद्रात गृहमंत्र्यांसारखं अत्यंत महत्त्वाचं पद सुशीलकुमार शिंदेंनी भूषवलं होतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये सुशीलकुमार शिंदेंचा पराभव झाला आणि सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली. सुशीलकुमार शिंदेंनी निवृत्ती घेतली असली तरी त्यांची मुलगी प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या एक प्रबळ दावेदार मानल्या जातात. दोन हजार नऊला सोलापूरमधून विजय मिळवत त्यांनी राजकारणात एंट्री केली. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत काँग्रेसच्या अनेक नेत्यांना जिंकता येत नव्हतं, तेव्हा देखील प्रणिती शिंदे या आमदार होत होत्या. सलग तीन वेळेला आमदार झाल्यामुळे प्रणिती शिंदे यांची सोलापुरात चांगली पकड आहे. त्यामुळे काँग्रेसकडून ही जागा प्रणिती शिंदे यांच्या पारड्यात जाऊ शकते आणि प्रणिती शिंदे या लोकसभा निवडणूक लढवू शकतात. आता सोलापूर लोकसभा मतदारसंघाची रचना जर का आपण बघितली तर या मतदारसंघामध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर, पंढरपूर, मोहोळ आणि सोलापूर मध्य या मतदारसंघांचा समावेश होतो. यापैकी अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, सोलापूर उत्तर आणि पंढरपूर या मतदारसंघांमध्ये भाजपचे आमदार आहेत. दुसरीकडे मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने हे अजित पवार गटात आहेत. याच मतदारसंघातले माजी आमदार राजन पाटील हे देखील अजित पवार गटात आहेत. त्यामुळे सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीची ताकद भक्कम आहे. त्यामुळे प्रणिती शिंदे यांच्यासमोर लोकसभा मतदारसंघात मोठं आव्हान असणार आहे. दुसरीकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजप देखील एका तगड्या उमेदवाराच्या शोधात आहे. विद्यमान खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांना तिकीट मिळण्याची शक्यता आता तरी कमी दिसतीये. तेव्हा त्यांच्या जागी माजी खासदार अमर साबळे, माळशिरसचे आमदार राम सातपुते आणि राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर यांची नावं सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी चर्चेत आहेत. साबळे यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही बारामतीतून झाली. पवारांना विरोध करत त्यांनी बारामतीत स्वतःचं राजकीय अस्तित्व निर्माण केलं होतं.
भाजपच्या दोन हजार चोवीसच्या महाविजय संकल्प अभियानाचे समन्वयक म्हणून अमर साबळेंनी काम केलेले. गोपीनाथ मुंडे यांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणूनही अमर साबळे यांची ओळख होती. दोन हजार पंधराला अमर साबळे यांच्या कामाची नोंद घेत भाजपनं त्यांना राज्यसभा खासदारकी दिली. त्यांच्या उत्तम कामगिरीमुळे पुढे त्यांना राज्यसभेचे व्हीप म्हणूनही जबाबदारी मिळाली. त्यानंतर दोन हजार एकोणीसला साबळेंनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, पण ऐन वेळेला उमेदवारी ही डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना देण्यात आली. पण सध्या शिवाचार्य यांच्या जातीच्या दाखल्याचं प्रमाणपत्र हे वादग्रस्त ठरल्यानं ते प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. त्यामुळे त्यांच्या जागी अमर साबळे यांना उमेदवारी देण्यात येऊ शकते अशी चर्चा आहे. आता नंतर नाव येतं ते राम सातपुतेंचं. सातपुते यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून स्वतःच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. ऊसतोड कामगाराचा मुलगा ते आमदार असा राम सातपुते यांचा प्रवास राहिलेला आहे. संघ परिवाराशी जवळीक असणाऱ्या सातपुतेंनी आपल्या आक्रमक आंदोलनाच्या माध्यमातून स्वतःची छाप पाडली. दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीसांनी या तरुणाला उमेदवारी देत सगळ्यांनाच धक्का दिला होता. त्यावेळेला राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तम जानकर यांचा पराभव करत राम सातपुते हे विधानसभेत पोहोचले. आता यांचं नाव देखील लोकसभेसाठी चर्चेत आहे. याशिवाय उत्तम जानकर हे देखील नाव सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी चर्चेत आहे, पण ते राष्ट्रवादीच्या अजितदादा पवार गटामध्ये, त्यामुळे जर का त्यांना सोलापूर लोकसभेची जागा लढवायची असेल तर त्यांना भाजपमध्ये प्रवेश करावा लागेल आणि निवडणूक लढवावी लागेल. उत्तम जानकर यांचा सोलापूरशी तसा थेट संबंध नसला तरी सोलापुरात त्यांचा संपर्क वाढलेला दिसतोय. उत्तम जानकरांच्या रूपानं धनगरांची मतं मोठ्या प्रमाणात महायुतीला मिळू शकतात, त्यामुळे या समीकरणावरती देखील उत्तम जानकर यांची दावेदारी प्रबळ मानली जाते. आता भाजप नेहमीच उमेदवारी घोषित करताना धक्कातंत्राचा वापर करतं, त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांचं नाव जरी जवळपास फिक्स असलं तरी त्यांच्यासमोर भाजपकडून कोणता उमेदवार राहणार हे बघण्याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. पण सोलापुरात भाजप कोणता उमेदवार देईल, सोलापुरात ताकद कोणाची, त्याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.